नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या मुगाची आमटी किंवा भाजी कशी बनवायची ही recipe पाहणार आहोत. तर इथे साहित्य बघून घेऊ. अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही चवदार अशी recipe बनवणार आहोत. तर आता कसं मुगाच्या शेंगा आलेल्या आहेत मार्केटमध्ये, नक्की एकदा आणून करून बघा. खूप छान अशी ही आमटी किंवा भाजी होते आणि झटपट होते, शिवाय खायला चवदार लागते. भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबरही खाऊ शकता अशी ही भाजी आहे. तर इथे आपण हे ओले मुगाचे जे दाणे आहेत ते काढून घेतले आहेत, एकदा धुवून घेतले आहेत. त्यासाठी कोथिंबीर लागेल, एक टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि लसूण लागेल फोडणीसाठी. बाकीचं काही सुके मसाले, तेल, मीठ हे लागेल आपल्याला. तर सर्वात आधी आपण ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेऊ कढईमध्ये टाकून. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकू म्हणजे मिरच्या लवकर भाजतील. मिरच्या चिरून टाकू शकता, चिरून टाकल्या तर अशा उडणार नाहीत, नाही तर मग ह्या काय होतं कधी कधी अशा फटकनी फुटून उडू शकतात. आता ह्या मिरच्या बघा थोड्याशा भाजून झाल्या की आपण यामध्येच हे मुगाचे जे दाणे आहेत ते सुद्धा भाजायचे आहेत. त्याआधी आपण हा एक टोमॅटो सुद्धा यामध्ये भाजून घेणार आहोत. तर ह्या टोमॅटोला अशा चीर द्यायच्या आहे. याच्या फोडी जरी करून टाकल्या तरी चालते, पण मी अख्खा टोमॅटो टाकून भाजून घेते. टोमॅटो जरूर टाका, मस्त चव येते या आमटीला, कलर सुद्धा भारी येतो. आता हा टोमॅटो आणि मिरच्या आपण एकत्र भाजून घेऊ. आता हा टोमॅटो सुद्धा मस्त असा भाजला आहे बघा. आता यामध्ये आपण हे मुगाचे जे दाणे काढून घेतले आहेत ते टाकून घेऊ. ते सुद्धा यामध्येच भाजून घ्यायचे. खूप असे काळे नाही करायचे आपल्याला, हे अगदी थोडा वेळ भाजून घ्यायचे आहे, म्हणजे याचा थोडासा कच्चेपणा दूर होईल इतपतच भाजायचे. सर्व हे एकत्र आता भाजून घ्यायचं आहे.
आता हे मुगाचे दाणे, मिरच्या आणि टोमॅटो छान भाजून तयार झाला आहे. आपण हे या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतरच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे सर्व एकत्रच वाटून घ्यायचं. वाटता वेळेस थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि खूप असं बारीकसुद्धा नाही वाटायचं, जाडसरच वाटून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं आमटीला चव देखील येईल आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. हे थोडंसं थंड करून घेते आणि नंतर वाटून घेते. आता हे थोडंसं थंड झालं बघा, यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत भरपूर असा आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार. अगदी थोडंसं पाणी टाकते मी आणि हे वाटून घेते. तर आता हे तुम्ही पाहू शकता असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल देखील तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी इथे दोन मोठ्या चम्मचने एवढं तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तोवर आपण ह्या लसूण पाकळ्या आहे, दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या, त्या अशा ठेचून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि ह्या लसूण पाकळ्यासुद्धा आपण मस्त अशा ठेचून घेतल्या आहेत. याची चव चव ना खूप छान लागते. म्हणजे लसूण पेस्ट टाकल्यापेक्षा किंवा लसूण असा चिरून टाकल्यापेक्षा ठेचून जर टाकला तर अप्रतिम अशी चव येते कोणत्याही भाजीला. आता बघा हे आपण तेलामध्ये मोहरी टाकून घेऊ आधी. अगदी पाव चम्मच एवढी मो एवढी मोहरी टाकायची, ठेचलेला लसूण टाकायचा.
लसूण मस्त असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. यात तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता फोडणीमध्ये, त्याने पण छान अशी चव येईल आपल्या या भाजीला. बघा तेल आणि लसूण मस्त असा परतून गेलेला आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, पाव चमच हळद टाकायची आहे आणि लगेचच आपण हे जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते टाकायचं. तेलामध्ये मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल जास्त मसाले नाही काय नाही, कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवत आहोत. आता हे एकजीव झालं चांगलं तेलामध्ये की मग पाणी टाकून आपण याची ग्रेव्ही आपल्याला किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं टाकायचं यामध्ये आणि भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर मी थोडी पातळच बनवणार आहे. अजून थोडंसं पाणी टाकून घेते. यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटते त्यामुळे थोडंसं मीठ चेक करा आणि नंतर पुन्हा वाटलं तर टाका. कोथिंबीर बारीक चिरलेला भरपूर असा टाकायचा आहे. काळा मसाला अर्धा चमच आणि हा कोल्हापुरी मसाला टाकते मी. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा टाकू शकता. मी इथे हा घरी बनवलेला मसाला टाकला आहे. मसाले मिक्स करून घ्यायचे आणि एक उकळी काढून घेतली की झाली आपली ही भाजी तयार, झटपट चवदार अशी. तर याला एक उकळी काढून घेऊ. आता ह्या आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे पहा. यामध्ये आपण वरून थोडासा किचन किंग मसाला टाकणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरी काही हरकत नाही, मी थोडासा अगदी टाकते.
आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता ही भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरी चपातीबरोबरही अप्रतिम लागते. करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते आणि नक्की मला कमेंट करून सांगा. अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह.